किती वेळ रे?
अरे काय
थांबा रे, गप्पा राहा पाच.
मला अभिमान एका गोष्टीचा अभिमानाचा शब्द कोणाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल, पण ओमदादा, कैलास,
तुझं कॅमेरा येतोय, जरा पाठी घे ना.
पाठी थोडं
तो कशाला एवढा पुढे
प्रवीण
थोडं पाठी
जातो?
स्वामी, त्याच्यानंतर आपले अंबादास पण आणि सगळेच
एवढा कशाला पुढे गेला?
भैया थोडस अहो तुम्ही मागे मी राव काय राव त्यांना पण पुढे ढकलताय राव.
हे प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय ओमदादा काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही पुरात उतरताय, जनतेला मदत करताय, शेतकऱ्याला मदत करताय, द्या.
अरे
तुटणार तुमच्या एलसीडी दादा.
त्यांनी मला उलट उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की काय काळजी करू नका, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या उस्वारीमध्ये तयार झालेलो आहोत, काय वाटेल ते होते, पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जीवापाड करणार आणि करणारच, तसा त्यांनी तो केला.
तुमचा आहे ना, हा माणूस आहे ना तुमचा एक अभि एक माणूस आहे ना तुमचा. माझे फ्रेम गेले
आजचं हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली, शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. म्हणजे हे संकट थोडं नाहीये.
अभि थोडं कॅमेरा थोडं थोडं पाठी कॅमेरा बस ठीक आहे.
मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली, कशी घोषणा केली याच्यावरती मी नंतर बोलेन, पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू, योग्य वेळी, योग्य वेळ येणार कधी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचायत पाडणार आहात.
अरे बाबा, तू हलतो कशाला एवढा? आता राहा ना बा. हा, कशाला असंच बघायला आला ना, मग बघ ना. हलू नको, हलू नको.
आमची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही एक अल्पसा प्रयत्न केला होता तसाच
अरे अभि लोटू नको तिकडे लोटू नको ना.
अरे थोडा असं असं ना बस.
आहे की त्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा, एक पहिली मागणी आहे. दुसरी, तुम्हाला मान्य आहे की नाही मला शंका, कारण मी तुमच्यासमोर येईपर्यंत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना भूमिका घेतलेली आहे, सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग, पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसकट मिळाले पाहिजे.
अरे बाबा, हा बघ ना, हलवतोय कशाला करतोय? थांब जरा, थांब जरा आता, थांब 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 जरा. कशाला मग तो जातोय?
तुम्हाला मान्य आहे का?
मान्य.
कारण नुसतं शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही झालं, शेतीची जमीन सडून गेलेली आहे, ती पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे.
यार फुल आहे.
म्हणजे आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किती मिळणार आहे?
अरे ते उभं आहे.
साडेआठ हजार. आणि आता जे नुकसान झालंय, पाणी म्हणजे पिकं जी होती ती सडून गेले, ते साफसफाई करायला किती येणार?
जरा वर लाव, रस्त्यावर गेले.
साफसफाई करण्याचा खर्च, त्याच्यानंतर कर्जाचा खर्च, त्याच्यानंतर जमिनीची जी काय सगळी वाताहत झालेली आहे ती नीट शेती करण्याचा खर्च, आता शेतकरी सुद्धा उभा राहणार कसा स्वतःच्या पायावर?
असंच राहा, असंच राहा, बरोबर आहे, ठीक आहे.
आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. दुसरी गोष्ट, पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बदलले, तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळाली.
अरे
आता सुद्धा जर का पीक विम्याची रक्कम ही मिळालीच नसेल तर उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी स्वतःच?
ते मोबाईल आहे, मोबाईल. ए बाळा,
अभी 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 कैमरा चालू थोड़ा
म्हणून तुमचं एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी तुम्हाला फक्त
अभी कॅमेरा की थोडा पाठी.
ए मोबाईल,
धीर आणि विश्वास द्यायला आलेलो की तुमच्या वतीने अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एका कुठे
पुढचा मोबाईल वाला कोण आहे रे?
शरद शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, वीस लाखाचं कर्ज आहे. मला म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेले, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका.
वो साइड नहीं जा सकता क्या वो?
वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू.
नहीं ना. अरे तेरे ना पूरा एल सी डी छुपा दिया तेरे सामने.
फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत, ही मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे.
ये तेरे चक्कर में मेरा पूरा वाट लगा दिया.
पण मदत देताना वेळेवाकडी निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर
मेरे को एल सी डी नहीं दिखा.
फिर अपन गलत है बाबा ये.
का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्यांना मिळवून द्यावंच लागेल. तुर्तास मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका.
हो, अहो मोबाईल आला.
बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या
लाईव्ह चालू आहे.
मोबाईल ए मोबाईल.
नोटीस आलेल्या आहेत, या नोटीस या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा तुझ्या त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाही तर एक या नोटीसची वसुली करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
अभी कॅमेरा पाठी घे. एलसीडी पुढे. अरे काका आहे ना, ऐका ना. काका ऐका ना. ऐका ना काका.